तर तुम्हाला दिसते का मी कुठं आहे? पूर्ण अंधार आहे. एवढं लवकर येते. आज इथली लाईट बंद आहे वाटतं, लाईट चालू नाही. पुढे लाईट चालू आहे. आता दिसले का मी थोडे थोडे? थोडं सकाळ सकाळ येते मी फिरायला. बघा, खूप छान वाटते. आज गरम होतं कारण काय आज हे नाही आहे, थंडी नाही एवढी. तर चला आता लाईट दिसेल. दिसली का लाईट?
तर म्हणलं चला आता Sunday आहे, म्हणलं संडेचं गादीच्या तिथलं आवरून घ्यावं, कारण की तिथं थोडंसं मी काही जास्त हे करत नसते. सकाळच्या पारी फक्त उठलं ना बेडशीट वगैरे आहे ते हे करत असते, नीट करून घेत असते, कारण का चुरगळलेलं असतं रात्रभर आपण हातपाय वगैरे हलवतो झोपे <laughs> म्हणून मग मी सकाळच्या पारी ते क्लीन करत असते आणि बाकीचं जास्त काही हे करत नाही आहे. पण आता म्हणलं की आज चला, आज रविवार आहे म्हणून हे पण करूया, थोडीशी साफसफाई पण करूया. आणि रविवार असला तरी पण मीटिंग वगैरे असतात, त्या तर अटेंडच कराव्या लागतात. पण म्हणलं चला एक दिवस घरासाठी पण द्यावाच लागतो, म्हणून मग म्हणलं की पहिल्यांदा आवरून घेऊया. तर मी आता जे माझं खाली जे मेकअपचं सामान असतं ते सगळं खालीच असतं. कधी कधी मी म्हणजे वर ठेवत असते, पण जे मला बेसिक गोष्टी लागतात, काजळ पावडर वगैरे काय लिप बाम वगैरे आहे, त्या खालीच असतात. तर मग मी त्या पण वर ठेवून घेत होते आणि माझं गादीच्या इथलं आवरायचं चाललं होतं. आणि मी उद्या लाईव्ह येणार आहे, मी तसं लवकरच टाकणार आहे पोस्ट की मी लाईव्ह येणार आहे म्हणून. तर मी आता न्यू मंथमध्ये, न्यू इयर्समध्ये काय अचीव केलेलं आहे ते तुमच्यापर्यंत येणार आहे आणि ते तुमच्यासाठी सरप्राईज असेल आणि माझ्यासाठी तर खूप मोठं सरप्राईज आहे. कारण की प्रत्येकाला काय वाटतं की बाबा नाही का हे गोष्ट चुकीची आहे, ती गोष्ट चुकीची आहे, पण ती गोष्ट कशी नाही चुकीची, ती मी कशी अचीव केलेली आणि कशी मी म्हणजे नाही का मला पण वाटलं नव्हतं, कारण काय फक्त पेशन्स ठेवले आणि करत राहिले काही गोष्टी, म्हणून त्या पण शक्य झाल्या. तर तुमच्यापर्यंत येईनच नक्की. तसं माझं चाललेलं असतं आवरायचं. आणि बघा मी माझ्या पुढं म्हणजे जे आपलं आहे ना, जे स्वप्न आहे ना, ते आपल्याला सतत दिसलं पाहिजे, आपल्यासमोर सतत दिसलं पाहिजे की ते माझं टार्गेट आहे, ते माझं टार्गेट आहे, ते मला दिसते, ते मला बघायचं आहे आणि ते मला करायचं आहे. ते सतत आपल्या डोळ्यासमोर दिसलं पाहिजे. आणि मी इथंच असते आणि मला ते दिसत असतं आणि मी त्या गोष्टी काय करत असते. तर आता लायसनचा पण फॉर्म भरला, थोडासा उशीर झाला, सॉरी, पण येईलच, लवकरच येईल. ते पण एक गोष्ट आहे, मी काय ते सोडून दिलेलं नाही आहे, मी त्यात पैसे गुंतवलेले आहेत, त्यात वेळ घालवला आहे, म्हटलं ते कसं सोडून. आणि ते पण एक हेल्थविषयीच आहे, ते पण आपण म्हणजे नाही का लोकांची मदत करण्याचं साधन आहे ते पण, म्हणून मला काय ते पण सोडायचं नाही आणि मी कधी सोडणार पण नाही आहे, कारण काय ते माझ्या पप्पांचं स्वप्न होतं आणि त्यांचं स्वप्न तर पूर्ण केल्याशिवाय काही मी सुट्टी देणार नाही आहे, स्वप्न पूर्णच करणार आहे. आणि त्याचबरोबर मी माझी लाईफ पण एन्जॉय करते आणि करत राहील अशीच. तर मला खरंच एक गोष्टीचं नाही का कुतूहल म्हणायचं का काय म्हणायचं का काय त्या गोष्टीला बोलायचं मला काहीच समजत नाही आहे की कसं काय बाबा आपण ह्या गोष्टी असं नाही का हे करू शकतो, इग्नोर करू शकतो आहे. स्वतःला इग्नोर करणं म्हणजे खरंच चुकीचं आहे. पण चला प्रत्येकाचे नाही का प्रत्येकाची लाईफ वेगळी आहे, म्हणून मी काही जास्त काही बोलू शकत नाही आहे. तर मला जास्त काही बोलायचं पण नाही आहे, फक्त तुम्हाला दिसेलच आहे आणि लवकरच ती अचीव दिसेल आणि मी तुमच्यापर्यंत उद्या शेअर करेन. आजच करणार होते पण सॉरी आज मला करता आली नाही, कारण काय दुपारी तुम्ही म्हणजे नाही का कोण कामाला असतं, कोण कुठं असतं, बिझी असतात लोकं, म्हणून मी संध्याकाळी येणार आहे लाईव्ह. पण आज नाही येणार आहे, कारण की आज आहे आमची मीटिंग, जे मेन सर आहे त्यांची मीटिंग आहे आणि 4-5 मीटिंग त्यांच्या भेटतातच भेटतात महिन्यातून. तर म्हणून मग आज मला काही जॉईन करता येणार नाही, कारण की ते माझ्यासाठी IMP आहे. सॉरी, तुम्ही पण आहेत IMP, तुम्ही पण मला खूप फॉलो करताय, लाईक करताय, शेअर करताय, छान छान कमेंट्स करताय आणि भरपूर सारा सपोर्ट करताय, म्हणून तर आहेच आहे, तसं काही प्रॉब्लेमच नाही आहे. पण ते माझं म्हणजे नाही का माझं करिअरचं एक साधन आहे किंवा माझं एक सक्सेसचं साधन आहे, म्हणून मी त्याला पहिल्यांदी प्रायोरिटी देते. म्हणून ते आज आहे मीटिंग, ग्रँड लेवलअप आहे, म्हणून मग मी आज तिथं असणार आहे बिझी. मग आपण उद्या नक्की भेटूया लाईव्ह. तर असं आता माझं झालेलं आहे आवरून गादी वगैरे, आणि एक ब्लँकेट आहे, 2 उषा आहेत. आणि बाबा प्रश्न पडला होता की 2 उषा आहेत तुझ्याकडे, तर 2 उषा नसू शकतात का, तुम्ही सांगा बरं आता. तर बघा इथं झालेलं आहे सगळी तयारी आणि इथं मस्त माझं डेकोरेशन बघा, सगळ्या बाटल्या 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 माझ्या आयुष्यामध्ये. तर चला बघा पुढं आता व्हिडिओ.
हाय सर्वांना, सर्वांना हॅपी Sunday. तर आज Sunday आहे, आज मी साडी घातलेली आहे. म्हणलं की चला <coughs> आजचं रुटीन तुम्हाला दाखवूया. तर थोडंसं खोकला येतो, इग्नोर करा, कारण की आहे ना आता सर्दी झाली आहे, पण सर्दी झाली की मग मनाचा खोकला तर येणारच, म्हणून खोकला चालू झाला. जास्त बोलायला लागला आणि ठसका येतोय. म्हणलं चला आज संडेचं सकाळ सकाळ करणार आहे, दूध भाकरी खाणार आहे, म्हणून भाकर करणार मस्त. 2-3 दिवस झाले फिरायला नव्हते गेले, काय नव्हते गेले, नवीन वर्ष चालू झाले, म्हणलं हे काय मी आजारी पडले, म्हणून मग आज गेले. एवढं फ्रेश वाटतंय ना, पण खूप फ्रेश वाटतंय. इकडं आभाळ येते, तुमच्याकडे येते का आभाळ? मला सांगा कमेंट्समध्ये, कारण की पाऊस सांगितलाय वाटतं, मम्मी मला त्या दिवशी म्हणली. मला तर काही न्यूज बघणं होत नाही मोबाईलवर, मोबाईलवर दुसरंच कामं चालू आहेत सध्या. पाऊस सांगितला, कारण की आज थंडी पण नाही आहे एवढी सकाळ सकाळ, तरी पण मी आज थंडी नाही तरी पण डोकं नाही धुतलं, कारण काय म्हणलं की डोकं धुतलं ना सर्दी आत्ताच राहिली म्हणून नको लगेच धुवायला, म्हणून मग नाही धुतलं.
पहिल्यांदा मेकअप केला. रोजच मेकअप करते आणि मगच काय असेल ते असं, म्हणजे फ्रेश वाटतं. असं पारुसन वगैरे बसतच नाही. फक्त त्या दिवशीच. तुम्हाला तो व्हिडिओ टाकलाय का टाकायचा आहे काय माहिती, मला बघावं लागेल. त्या दिवशीच मी आंघोळ नाही केली फक्त लय दिवसातून. नाही तर मी असं नाहीच की आंघोळ नाही करत, म्हणजे नाही का, तर एकटी वगैरे आहे तरी पण असं कंटाळा वगैरे करत नाही. पण त्या दिवशी म्हणलं की नाहीच करायचे, ठाणलंच पक्कच, नाहीच केली आंघोळ. फर्स्ट टाइम लय दिवसात. छान वाटतं पण स्वतः फ्रेश राहिल्यावर. चला, खूप फिरायचं आहे, खूप काय करायचं त्या गोष्टी. 2026मध्ये जे ठरवले ते झालंच पाहिजे. टार्गेट आहे. रोजचा दिवस माझ्यासाठी नवीन टार्गेट घेऊन येते आणि ते मी एक्सेप्ट करते आणि मला ते पूर्ण करायचं. थोडं डोक्यात आहे, बाकीचं दुसरं डोक्यातच नाही सध्या काहीच. स्वतःला चॅलेंज दिलेलं आहे ते पूर्ण करायचं आहे फक्त. आपण दुसऱ्याला खोटं बोलू शकतो, स्वतःला नाही ना बोलू शकत, स्वतःला नाही फसवू शकत. जर स्वतःला फसवलं तर मग काय अर्थच नाही लाईफमध्येच, काय अर्थ नाही. जर स्वतःला फसवत असेल आपण तर मग पुढं कसं जाणार, नाही जाऊ शकत पुढं. स्वतःवर विश्वास पाहिजे की मी ते करू शकतो, तरच कोणती गोष्ट आपण मग सहज करू शकतो. जर विश्वासच नसेल तर मग नाही काय, बरोबर आहे का? त्या दिवशी दळणं आणले दोन्ही पण, गव्हाचं तर खूप दिवसांनी आणलं. म्हणलं चला कधीतरी चपाती खायला. तोंडाला चव नाही आहे अजिबात कसलीच, म्हणून मग म्हणलं की हे करावं, दूध भाकरच खाऊ. कालच खाणार होते पण कालचं परवाच बिर्याणी वगैरे शिल्लक होते, मग म्हणलं की दुसरं काय करायलाच नको, म्हणून मग खाल्लीच नाही. पण दूध आणलं होतं, मग मी आज दूध खाते. अर्धा लिटर दूध आणलं ना मला 3 दिवस बरोबर जातं. म्हणजे एक दिवस दूध भाकर खाल्ली ना तरी पण 3 दिवस जातं. आणि जर नाहीच खाल्ली, नुसतं चहा वगैरे केला तर मग 3-4 दिवस जातं. दूध एवढं छान क्वालिटीचं आहे ना, असं खराब पण नाही होतं काहीच नाही. आणि अशी साय तर खूप छान येते, इथल्या डेअरीतून आणते मी.
तोंडी लावायला बटाटा. नुसते दूध भाकरी नाही ना जात, तोंडी लावायला बटाटा लागतोच. बटाटा बेसन पोळी काही पण म्हणा, पण <coughs> करते. तुमचा कसा जातो Sunday मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. मी आज हा ब्लाऊज वेअर केला, कसा दिसतो मला सांगा. <laughs> इकतचे ब्लाऊज आहेत आयते. दिवशी गेले, एवढी बाई एक होती, कोण होती काय माहिती. आता त्या मावशींपाशी म्हणजे अनुभव, एवढं विचित्र माणसं आहेत ना खरंच बाबा. त्या दिवशी चांगलं समोरासमोर अनुभव आला. तर गेले, मग ती बोलत होती. आता त्या मावशींपाशी मी सारखी भाजी वगैरे घेते, तुम्हाला दाखवते, दाखवून पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये. त्या मावशी खूप छान आहे, त्यांचं माझं बॉन्डिंग खूप छान झालं आहे. तर त्या दिवशी काय झालं, नेमकी भाजी आणायला गेले आणि अकाउंटमधले पैसेच संपले आणि कॅश तर मी काही नेली नव्हती. आणि भाजी वगैरे घेतली, 50-60 रुपयाची भाजी वगैरे घेतली. आणि मग म्हणलं की मावशी पैसे नाही आहे, तर मग मी परत उद्या देते म्हणलं आणून. तर मग म्हणलं ठीक आहे चालेल. मग मी काय केलं, मग दुसऱ्या दिवशी मी परत गेले आणि दुसऱ्या दिवशी गेलं मग मी परत 10 रुपयाचं काहीतरी घेतले. मग असे माझे पहिले 60 रुपये झाले आणि नंतर परत 10 रुपये, 10 रुपयाचे मी काय कोथिंबीर का काहीतरी घेतलेलं I think. आणि मग 70 रुपये झाले. मग त्या बोलत होत्या, कोण भाभी होती का कोण होतं काय माहिती. आणि मी असाच आयताच ब्लाऊज साडी घालूनच गेलते. मला म्हणजे हा ब्लाऊजच असा तसं हे ते, तुम्हाला कसं काय जमतं अमकन तमकन बोलायला लागली. मग मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं मला कम्फर्टेबल आहे, म्हणलं मी घालते. तर मग म्हणले ठीक आहे. आणि मग त्या मावशी पण तिच्याबरोबर बोलत होत्या. आणि मग मी माझे पैसे पे केले आणि भाजी घेतली आणि आले. आणि त्या मावशींना तिने सांगितलं की तिने पेच नाही केले, तिने दिलेच नाही, तिने असंच नाही. ती म्हणली ती पोरगी नाही फसवणार, नाही नाही तिने दिलेच नाही, तुमची मशीन वाजलीच नाही. आणि मग आता त्या मावशींना पण हेच झालं ना, थोडासा डाऊट आलाच ना की बाबा दिलेच नाही म्हणून का. <coughs> मग दुसऱ्या दिवशी गेलो आणि मग त्यांनी मला बोलवलं, मी रस्त्याने येत होते, मग मला बोलवलं, म्हणलं इकडे गं. मी म्हणलं काय? मला म्हणलं काल तू पैसेच नाही दिले अगं, झालेच नाही, वाजलंच नाही मशीन. मग मी त्यांना दाखवलं, मी म्हणलं हिस्ट्रीमध्ये जाऊन दाखवलं, म्हणलं बघा पैसे झालेत का नाही म्हणून. मग म्हणले की ते अशा असे म्हणत होते भाभी दिलेच नाहीत तिने असं तसं. खूप विचित्र माणसं आहेत. पहिल्यांदा आपण बघायचं कोणतीही गोष्ट एखाद्या ब्लेम करताना आहे ना, पहिल्यांदा आपण बघायचं मागं पुढं काय आहे काय नाही आणि मग ब्लेम केलं पाहिजे. मला एवढं गिल्ट फील वाटलं ना की बाबा मी देऊन पण माझ्या म्हणजे नाही का असं म्हणून. त्या म्हणलं तुला काय वाटलं नाही ना, तर मी आता काय म्हणू, मी म्हणलं काय नाही वाटलं मला.
आता म्हणलं नाही म्हणलं तरी पण काय म्हणजे फरक पडला असता का? म्हणलं नाही वाटलं. जाऊ दे, त्या मावशी पण चांगले आहेत म्हणून मग मी पण जास्त हे नाही केलं. नाही तर मी नाही का मग जेवढं मागन तेवढं, आता मला जेवढं लागतं ना 10 रुपयाचं 5 रुपयाचं, मला जेवढं लागन तेवढंच मी त्यांच्याकडून आणत असते, असं काय नाही. म्हणून मग मी नाही जास्त त्यांच्याबरोबर हे केलं, तुम्ही असंच कसं काय केलं, तसंच कसं काय केलं. जे आपल्याबरोबर चांगले आहेत ना आपण त्यांच्याबरोबर चांगलंच राहायचं, आता असं ठरवलेलं आहे. चांगल्याला चांगलं, वाईटाला वाईट. काल गुलाबजाम केलेले, गुलाबजामची रेसिपी तुम्हाला दाखवायची आहे. दाखवते माझ्या पद्धतीचे गुलाबजाम. तोंडाला चव नव्हती म्हणून मग म्हणलं की गुलाबजामच करावे. विकतच आणायचे होते पण म्हणलं की विकत आणून पण तेवढंच हे जाणार आहे, मग कशाला नाही का आणायचं, त्यापेक्षा घरी गेलेले बेटर आणि जास्त पण होतं म्हणलं घरी काय हेच केलं, घरीच केलं. तर चला आता जिथं मोबाईल ठेवलेला आहे तिथं मिठाचा डब्बा आहे, कारण काय कॅमेरा कुठं पण ॲडजस्ट करावा लागतो, तर मिठाच्या डब्यावर ॲडजस्ट केलेला आहे. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि छान छान कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला चॅनल विसरू नका. अशाच परत नवीन व्हिडिओमध्ये येऊ गप्पा मारायला. तर आजचं संडेचं रुटीन माझं असं आहे. तर सकाळी पण अजून पण मला ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये. तसं असतं माझं संडेचं रुटीन. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.